आपण ही सध्या ताजी दृश्य पाहू शकतोय. नेपाळची राजधानी असलेल्या काठमांडूमधली ही दृश्य. तरुणाईला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या देखील पोलिसांकडून सोडण्यात आल्या, मात्र त्याचा आंदोलकांवर काही देखील परिणाम झालेला दिसत नाहीये. नेपाळमध्ये सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घालण्यात आली आहे, ज्यामध्ये Facebook, Instagram, YouTube, WhatsApp, Reddit आणि ट्विटर या सगळ्यांचा समावेश होतो. सरकारने 4 सप्टेंबरलाच या सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली. आपण गोळीबाराचा आवाज ऐकू शकतोय. पोलिसांकडून या आंदोलकांवर गोळीबार करण्यात येतो. या आंदोलनात जखमी झालेल्या तरुणांना बाजूला सारण्याचं काम करतायत. काठमांडूसह अनेक शहरात जेन झी म्हणजेच साधारणतः विशीतली ही सगळी तरुणाई उग्र झाली आहे. हिंसक प्रदर्शन केलं जात आहे. शेकडो युवा थेट नेपाळी संसदेत घुसले आणि या सगळ्या आंदोलकांना रोखण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडाव्या लागल्या. पोलिसांनी आंदोलकांवर सुद्धा फायरिंग केलं. या दृश्यांमधून आपण या फायरिंगचा आवाज पण ऐकू शकतोय. नेपाळ पोलिसांनी इतर शासकीय निवासस्थानाजवळ देखील कर्फ्यू लावलाय. या आंदोलनामध्ये काही सार्वजनिक मालमत्तांचं नुकसान देखील झाल्याचं आपण पाहू शकतोय, कारण या आंदोलकांकडून मोठ्या प्रमाणात दगडफेक आणि जाळपोळ पण करण्यात येते.
आपण पाहू शकतो नेपाळच्या संसदेत तरुण मोठ्या प्रमाणात घुसलेत. कारण आहे सोशल मीडियावरची बंदी. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसं की फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप, Reddit आणि ट्विटर यासारख्या 26 सोशल मीडिया ॲप्लिकेशन्सवर बंदी घालण्यात आली आणि त्याचाच परिणाम आपण या तरुणाईवर पाहू शकतोय. नेपाळमधले जनरेशन झी म्हणजेच विशीतले सगळे तरुण सध्या रस्त्यावर उतरलेत. आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला केल्याचा आरोप या सगळ्या तरुण मंडळींनी केलाय.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.